तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
शासनाच्या हमीभाव केंद्रावर ज्वारी विक्री केलेल्या एका शेतकऱ्याला बिल अदा करण्यासाठी बुलढाणा जिल्हा पुरवठा अधिकाऱ्याकडून 70,000 रुपयांच्या लाचेची मागणी करण्यात आली होती. सदर प्रकरणी 25,000 रुपयांचा पहिला हप्ता घेताना जिल्हा पुरवठा अधिकारी गजानन नंदकिशोर टेकाळे याला त्याच्या पंटरसह 23 जुलै रोजी एसीबीकडून रंगेहात पकडण्यात आले. जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालयातच अँटी करप्शन ब्युरोच्या पथकाने हा सापळा रचला. या कारवाईने महसूल विभागासह जिल्हा प्रशासनात एकच खळबळ उडाली आहे. एसीबीने तात्काळ जिल्हा पुरवठा अधिकारी टेकाळे यांच्या चिखली निवासस्थानाचीही झाडाझडती घेतली. याबाबत अँटी करप्शन ब्युरोने दिलेल्या सूत्रानुसार धाड परिक्षेत्रातील एका शेतकऱ्याने शासनाच्या हमीभाव केंद्रावर ज्वारी विक्री केली होती. त्याचे बिल निघण्यास कोणतीही अडचण येऊ नये यासाठी तसेच भविष्यात ज्वारी विक्रीची प्रक्रिया सुरळीत पार पडण्यासाठी जिल्हा पुरवठा अधिकाऱ्याकडून 70,000 रुपये लाचेची मागणी केली होती. विशेष म्हणजे या संदर्भात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने 21 आणि 22 जुलै असे 2 दिवस खातरजमा केली. जिल्हा पुरवठा अधिकारी टेकाळेकडून सेवानिवृत्त कर्मचारी देवानंद खंडागळे यांच्यामार्फत सदर शेतकऱ्याशी लाचेचा व्यवहार करण्यात येणार होता. या तडजोडीअंती 50,000 रुपये देण्याचे निश्चित झाले. त्यातील 25,000 रुपये लाचेचा पहिला हप्ता घेऊन शेतकरी जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालयात 23 जुलै रोजी दुपारी पोहोचला. सापळा रचलेल्या एसीबी पथकाने साध्या वेशात सापळा रचून सदर लाचखोर अधिकाऱ्यास लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. दरम्यान टेकाळे व खंडागळे या दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्या विरोधात भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम 1988 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.